जय सियाराम. सुप्रभात. मी प्रवीण म्हात्रे आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे रामानंदा संप्रदायाच्या या वसुंधरा पायदिंडीमधून, जी निघाली आहे अनंत श्री विभूषित रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य प्रेरणेतून वसुंधराचे संवर्धन करत जनजागरण करीत उपपीठ मुंबई येथून दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आणि आज दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस अर्थात या वसुंधरा पायदिंडीचा तब्बल आठवा दिवस आणि आपण पाहताय या आजच्या दिवसातील प्रथम सत्र. चला तर मग आपणही या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी होऊयात आणि अनुभवूयात हे सुवर्ण क्षण. जय सियाराम.
सकाळच्या मंगलमय प्रभातकाली अतिशय चैतन्यमय भक्तिमय वातावरणात काकड आरती संपन्न झाली. आध्यात्मिक स्पंदनात खूपच विलोभनीय अशी या शुभ दिवसाची सुरुवात झाली. दैनिक साधना आटोपून हे सर्व यात्रिकी प्रस्थानाची तयारी करत होते.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
लाख ज्योती उजळती येता आठवण, वाटे नित्य गुरुचरणाला द्यावे आलिंगन. सूर्यदेवांच्या आगमनासह सकाळचे वातावरण कोवळ्या सोनेरी किरणांनी तेजस्वी झाले. या चैतन्यमय प्रसंगी आध्यात्मिक ऊर्जेसह शंखनाद झाला आणि रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांनी यजमानांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे विधिवत शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे पूजन संपन्न केले. उपस्थित भाविक भक्त व यात्रिकींनी मानसपूजा करून श्रद्धेची फुले गुरुचरणी समर्पित केली.
नाणीजवासी नाथ महंता तुझी.
तदनंतर सर्व भाविक भक्त व यात्रिकींच्या उपस्थितीमध्ये अतिशय मंगलमय व भक्तिमय वातावरणात टाळ मृदुंगांच्या गजरात धूपारती संपन्न झाली.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय
यात्रिकी व सर्वच भक्तगणांची चहा पानाची व्यवस्था दिंडी प्रशासनाद्वारे उत्तम प्रकारे करण्यात आली होती.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
सुंदर अशा मनमोहक रंगीबिरंगी आकर्षित फुलांनी सजवलेल्या रथामध्ये पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना विराजमान करण्यात आले. त्यानंतर शिस्तबद्ध पद्धतीने अशी ही वसुंधरा पायीदिंडी पुढील प्रवासासाठी मार्गस्थ झाली.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
गुरु हे ज्ञान, करुणा आणि प्रकाशाचे मूर्त रूप आहेत. त्यांचे निर्गुण स्वरूप असलेल्या दिव्य पादुका हे भक्तांसाठी श्रद्धेचे, भक्तीचे आणि मुक्तीचे सर्वोच्च प्रतीक आहेत. त्या पादुकात गुरूंच्या कृपेचा आणि आशीर्वादाचा स्पर्श सदैव जाणवतो. गुरूंच्या पादुकांवर माथा टेकवणे म्हणजेच मनाला एका अद्भुत शांतीचा आणि समाधानाचा अनुभव प्राप्त करून देणे. आणि म्हणूनच पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुका या रथामध्ये विराजमान असल्यामुळे वसुंधरा पायी दिंडीतील यात्रिकींना गुरूंच्या निर्गुण सहवासाचा अद्भुत आनंद प्राप्त होत आहे. पूज्यपाद रामानंदाचार्यजी यांच्या सिद्धपादुका आपल्याला जाणीव करून देतात की देव आहे हृदयात, नको जाणे राऊळात, साऱ्या संतांनी जाणीला श्रेष्ठ अशा परमात्म्याला. गुरूंच्या निर्गुण पादुकांचे पूजन म्हणजे केवळ एक विधी नव्हे, तर आत्मशुद्धीचा एक दिव्य क्षण आहे. त्या पादुकांमधून श्रद्धा, शांतता आणि मोक्षाचा सुवास पसरतो. जिथे गुरूंच्या पादुकांचं पूजन होते तिथे अंधार नाहीसा होतो आणि फक्त प्रकाश, प्रेम आणि परमशांतीचा प्रवाह वाहू लागतो.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी.
आता ही वसुंधरा पायीदिंडी पोहोचली आहे हॉटेल मानस तिल्लोरे, तालुका माणगाव, जिल्हा दक्षिण रायगड येथे. या ठिकाणी सर्वच यात्रिकींसाठी व भाविकांसाठी नाश्त्याची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. ज्या अन्नदात्याने अन्नदान केले अशा भाग्यवान अन्नदात्यांचे नाव आहे वैजंती नागू पाटील. यांनी केलेल्या या सेवेचे मनपूर्वक कौतुक आहे.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी नेहमीच युवांना योग्य दिशा आणि प्रोत्साहन देत असतात, जेणेकरून ही तरुणाई उत्तम घडेल आणि उद्याचे भविष्य उज्ज्वल करेल. या वसुंधरा पायीदिंडीमध्ये युवांचा मोलाचा सहभाग आहे. विविध विषयांवर पथनाट्य करून समाजाला निसर्ग रक्षणाचा संदेश देत आहेत. असेच माणगाव एस टी स्टँड येथे उत्तर रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुका युवा सेनेने वायू प्रदूषण या विषयावर अतिशय सुंदर आणि प्रभावी नाट्य सादर केले. या सादरीकरणातून वाढते औद्योगिकरणामुळे दूषित हवा व वाढते प्रदूषण याचे होणारे गंभीर परिणाम व त्यावर उपाययोजना दाखवून समाजाला नवीन दिशा देण्याचा प्रयत्न केला.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
निसर्ग निसर्ग म्हणजे ईश्वराने दिलेली सर्वात सुंदर देणगी. पर्वतांचे वैभव, झऱ्यांचे मधुर गाणे, हिरव्या वनराईचा गंध आणि फुलांचे हास्य हेच खरे निसर्गाचे सौंदर्य आहे. सकाळच्या ताज्या वातावरणात, पक्ष्यांच्या किलबिलाटात आणि पावसाच्या थेंबात आपल्याला जणू स्वर्ग सुखाचा अनुभव मिळतो. निसर्ग आपल्याला शांतता, प्रेरणा आणि जीवन देतो. त्याच्या सानिध्यात मन प्रसन्न होते आणि चिंता दूर झाल्यासारखे वाटते. पण आज माणूस या सौंदर्याला जाणत नाही. झाडे तोडणे, प्रदूषण करणे यामुळे निसर्गाचे सौंदर्य गमावत आहे. आपण निसर्गाचे रक्षण केले तर हे सौंदर्य टिकेल. म्हणून झाडे लावा, पाणी वाचवा आणि निसर्गाशी नाते जपा, कारण निसर्गातच खरे जीवन आहे.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
आता ही वसुंधरा पायदिंडी पोहोचली आहे दुपारच्या महाप्रसादाच्या ठिकाणी, म्हणजेच गांधी मेमोरियल हॉल, तालुका माणगाव, जिल्हा दक्षिण रायगड येथे. तिथे वसुंधरा पायदिंडीचे अतिशय जल्लोषात स्वागत करण्यात आले.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणी जवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ.
तदनंतर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना संतपीठावर विराजमान करण्यात आले.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
लागता श्री गुरूंच्या चरणी समस्त पापा होय दोन्ही, संचित प्रारब्ध जुळवणी मुक्ती भक्ता मिळत असे.
गुरूंच्या पादुकांची मनोभावे सेवा, पूजन, अर्चन केल्याने, त्यांच्या चरणी लीन झाल्याने संचित जळून जाते. गुरुकृपेचा अविरत वर्षाव होत राहतो. गुदुपारच्या पवित्र मंगलमय प्रसंगी भक्तिमय वातावरणात रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्यांच्या सिद्धपादुकांचे यथासांग शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे पूजन संपन्न झाले.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंत.
त्यानंतर अतिशय उत्साहात मंगल आरती संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणिजवासी
सर्व उपस्थित भक्तांनी पूज्यपाद रामानंदाचार्यांच्या सिद्धपादुकांचे मनोभावे श्रद्धापूर्वक दर्शन घेतले.
योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
या ठिकाणी दुपारचा महाप्रसाद सर्वांना देण्यात आला. ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले अशा भाग्यवान अन्नदात्यांचे नाव आहे जितेंद्र पुरुषोत्तम दोशी. अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे. अन्नदाता सुखी भव.
जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
तर मंडळी, आत्ता पाहिला आपण भक्तिरसात आणि धरती मातेला हिरवीगार बनवण्याच्या ध्यासाने ओतप्रोत झालेला हा भक्तिमय आणि प्रेरणादायी प्रवास. आता आपण इथे थांबूया. मी शुभांगी मारकड आपली सर्वांची येथे रजा घेते. जय सियाराम.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
जय सियाराम. आपण पाहिलात आजच्या या दिवसातील पहिल्या सत्रातील प्रवास. चला तर मग पुन्हा भेटूयात दुसऱ्या सत्रात नव्या जोमात, नव्या उत्साहात. जय सियाराम.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंत.